हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
नमस्कार, मी रावेर लोकसभा मतदारसंघात सौ ममता भिकारी तडवी, राहणार परसाडे, तालुका यावल, खासदारकीसाठी उमेदवारी दाखल केली असून मी अपक्ष उमेदवार असून माझी निशाणी TV आहे. मतदार पेटीवर माझा अनुक्रमांक 16 आहे. माझी उमेदवारी रावेर मतदारसंघाच्या सर्व सर्वांगीण विकासासाठी असून याद्वारे मतदारसंघातील आदिवासी बांधवांच्या विकासासाठी आणि त्यांच्या अडचणी, समस्या, उदाहरणार्थ रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर रोजगार या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेऊन समस्या सोडवण्यावर माझी भर असेल. मी शेतकरी बांधवांसाठी, कष्टकरी, बेरोजगारी, महिला, कामगार यांच्या समस्या सोडवण्यास प्राधान्य देईल. तरी आपण माझ्या TV या निशाणीवर समोरून बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी.
धन्यवाद.